संगमरवर आंघोळीला नेलं आणि त्या गंगेमध्ये सोडलं आणि बाहेर जप करीत बसला. आता किती वेळानं ते मिठाच्या हातीन बाहेर येईल हो? मिठाच्या हातीन पाण्यात गेल्यावर बाहेर येत असते का? येत नसते. माऊली वर्णन करतात, लवणाची कुंजरी सुधलिया लवण सागरी होयची ना माघारी परती जैसी. जशी मिठाच्या हातीन पाण्यात सोडल्यानंतर माघारी येत नाही, तद्वत मन, त्या मनाने एकदा परमात्मा दर्शन केलं ते मन मनपणानं राहतच नाही. मन हे राम झाले, मन हे राम झाले. मन काय होत असतं? परमात्मा स्वरूप होत असतं. मग अशा मनामध्ये ते के उठीती ते भाव जे इंद्रिय मार्गे गाव ठाकुनी गाव का विषयाचे ते. ज्ञानोबाराय वर्णन करतात, अशा मनामध्ये असे भाव, असे संकल्प विकल्प निर्माण होत नाहीत की ज्या संकल्प विकल्पाच्या द्वारे विषयाचं गाव प्राप्त होईल, असं मनामध्ये संकल्पच निर्माण होत नाही. मग त्या मनामध्ये काय असतं? म्हणून ते मानसी भावशुद्धीचे असे आपैसे रोमशुची जैसे तळ हाताशी. ते मन किती पवित्र आहे. ज्ञानोबारायाने आपल्या तळ हाताचा दृष्टांत दिलाय. आपल्या सर्वांगावर केस आहेत, सर्वांगावर केस आहेत, तळ हातावर केस आहेत का? तळ हातावर किती निर्मळपणा आहे, स्वाभाविक निर्मळपणा आहे. सगळ्या सर्वांगावर केस आहेत पण तळ हातावर केस नाहीत. एकदा काय झालं, तोच मूर्ख बादशाह बिरबलाला म्हणतो, बिरबला आपल्या सर्वांगावर केस आहेत पण माझ्या हातावर काय केस नाहीत? त्यावेळेस तो बिरबल आता हजर जबाबी आहे. तो बिरबल काय म्हणतो, राजेसाहेब तुम्ही खूप दानशूर आहात म्हणे, दान देऊन देऊन तुमचे सगळे हातावरचे केस निघून गेले. आता तो मूर्ख बादशाह बिरबलाला म्हणतो, ठीक आहे, मी दान देऊन माझ्या हातावरचे केस गेले, पण तुझ्या हातावरचे केस का गेले? त्यावेळेस तो बिरबल म्हणतो, महाराज तुम्ही दान दिल्यामुळे तुमचे केस गेले, ते दान मी घेतल्यामुळं माझे केस निघून गेले. आता तो मूर्ख बादशाह बिरबलाला म्हणतो, आपल्या दोघांचे केस गेले ठीक आहे, पण आपल्या सभेमध्ये जे लोक बसले त्यांच्या तर हाताचे केस का गेले? त्यावेळेस तो बिरबल मूर्ख बादशाहला म्हणतो, बादशाह तुम्ही दान दिल्यामुळे तुमचे केस गेले, मी दान घेतल्यामुळे माझे केस गेले, या सगळ्यांना काहीच मिळालं नाही म्हणून हात चोळल्यामुळे केस गेले. विठ्ठल ज्ञानोबा वर्णन करतात, जसं तळ हातावर स्वाभाविक निर्मळपणा आहे, पावित्र्य आहे, तसं त्या साधू पुरुषाचं मन कसं असतं, निर्मळ असतं, पवित्र असतं. म्हणून भजन करत असताना, नामस्मरण करत असताना कसं नामस्मरण करा, तुकाराम महाराज सांगतात, भावे गावे गीत शुद्ध करुनिया चित्त. चित्त जे आहे, चित्ताचं चिंतन करत असताना चित्तम चित विजानिया शास्त्र सांगतं, तकार हा विषय ध्यासात. मुळात आपलं जे चित्त आहे ते चित्त स्वरूप आहे, चैतन्य स्वरूप आहे. म्हणजे चैतन्य स्वरूप असणारं जड वस्तूला जडाला का प्राप्त झालं, तर विषयाच्या चिंतनामुळं चैतन्य जड अवस्थेला प्राप्त झालं. म्हणून काय करा, त्या मना काय करा, मन पवित्र करा आणि पवित्र करून देवाचं भजन करा. तुकाराम महाराज सांगतात, तुला देव पाहिजे ना, मग हा अत्यंत सोपा उपाय आहे. अभंगाचं दुसरं चरण.
तुझ भाव आहे देवा, तुझ भाव आहे देवा, तुझ
तुकाराम महाराज सांगतात तुला देव पाहिजे ना, तुझं भाव आहे देव, तुम्हाला देव पाहिजे ना, मग हा सोपा उपाय आहे, तरी हा सुलभ उपाय. आता तुकाराम महाराजांनी पहिल्या चरणामध्ये भगवत प्राप्तीचं सोपं साधन सांगितलं. ऐका, डॉक्टराकडे जर आपण गेलो, रोग झाला तर डॉक्टर आपल्याला वैद्य काय करतात, औषध देतात. पण औषध देताना वैद्य पथ्य सांगत असतात. एखादा शुगर झालेले आहे, बा एखादा शुगर झालेली आहे, मग शुगर झाल्यानंतर डॉक्टर गोळ्या देतात पण पथ्य सांगतात, साखर खायची नाही. जर माणूस गोळ्या पण खातोय, साखर पण खातोय, रोग जाईल का हो? शुगर वाढल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानोबराय वर्णन करतात, नाना पथ्येशी औषध आहे तर रोगे दाटला हे जे पथ्याने औषधाचा स्वीकार केला तर शुगर काहीच करू शकत नाही. शुगरचे माणसं शंभर वर्ष जगतात महाराज, पण फक्त पथ्य सांभाळणं अत्यंत महत्वाचं आहे. तसं तुकाराम महाराजांनी भगवत प्राप्तीचा सोपा उपाय सांगितला, पण पथ्य काय? भगवत प्राप्ती महाराज सांगतात तुझं व्हावं आहे देव तरी हा सुलभ उपाय. तुला देवाची प्राप्ती करायची नाही मग काय कर, शुद्ध अंतःकरणाने परमात्म्याचं भजन कर. हा परमात्मा प्राप्तीचा सोपा उपाय सांगितला. फक्त पथ्य काय? तुकाराम महाराज पथ्य अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगितलं.
गुण दोष गाणे
अनेकांचे कानी गुणदोष मनाने तुकाराम महाराज सांगतात. तुकोबारायांनी परमत्व प्राप्तीचा सोपा उपाय सांगितला. देवाचं शुद्ध अंतकरणाने काय करा, नामचिंतन करा, नामस्मरण करा. पण नामस्मरण करत असताना पथ्य पाळणं अत्यंत महत्वाचं आहे. पथ्य जर कोणता असेल तर अनेकांचे कानी गुणदोष मनानानी, अनेकांचे गुणदोष कानी मनानानी. इतरांचे गुणदोष कानाच्या द्वारे अंतःकरण वृत्तीमध्ये येऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज सांगतात, पहा गुणदोष कोणाचे पाहत जाऊ नये. शास्त्र सांगतो, शास्त्र सांगतं नेहमी स्वतःचे दोष पाहावे, नेहमी जगाचे गुण पाहावे. शास्त्र सांगतं जगाचे दोष कधी पाहू नका, स्वतःचे गुण कधी पाहू नका. स्वतःचे दोष पहा, जगाचे गुण पहा. विठ्ठल चिंतन जर केलं तर जग हे त्रिगुणात्मक आहे. प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. जगामध्ये अशी एकही वस्तू नाही त्यामध्ये गुण नाही. प्रत्येकामध्ये काही ना काही गुण आहेत, प्रत्येकामध्ये काही ना काही दोष आहे. जगामध्ये निर्मळ फक्त दोघच आहेत, एक परमात्मा आणि संत महात्मे. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचे ना, आणि सकळ गुणे संपन्न एक देवाचे लक्षण. परमात्माच एक काय सर्व गुणांनी संपन्न आहे, संत महात्मे सर्व गुणांनी संपन्न आहेत. जगामध्ये तुमच्या आमच्यामध्ये काही ना काही गुण आहेतच, तुमच्या आणि आमच्यामध्ये काही ना काही दोष आहेत. पण शास्त्र नेहमी सांगतं, मनुष्याने दुसऱ्याचे दोष कधीही पाहू नये, मनुष्याने दुसऱ्याचे नेहमी गुणच पाहावे. शास्त्र सांगतं मनुष्याने स्वतःचे गुण कधीही पाहू नये, मनुष्याने स्वतःचे नेहमी दोष पाहावे. जो स्वतःचे दोष पाहतो आणि जगाचे गुण पाहतो त्याचा परमार्थ चांगला झाल्याशिवाय राहत नाही. जर मनुष्य स्वतःचे गुण पाहू लागला, जगाचे दोष पाहू लागला, त्याचं पतन झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल माऊली वर्णन तुकोबाराय सांगतात, नये वाटो गुणदेशी मना जतन ये विषयी. गुणदोषामध्ये आपल्या मनाची विभागणी करू नका, कारण संघटने येते अंगा, गुणदोष मनभंगा. मनाचा भंग होतो, कशामुळे होतो? आपण जगाच्या गुणदोषाचा विचार केला तर मनुष्याचं मन भंगल्याशिवाय राहत नाही. मग जगाच्या गुणदोषाचा विचार करू नका. किंवा ज्ञानोबाराय तर म्हणतात, येते निंदका पाशी अशेषे हे पापी. आपण जगाचे दोष पाहू लागलो, निंदा करू लागलो, काय होणार आहे? त्याचं पाप आप-, आपल्याला लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, आशा जैसे दुःखाते व्याली निंदा दुरिते, हे असो जैसे दैन्याते दुर्भगत्व. आशा जशी दुःखाला उत्पन्न करते, आशा दुःखाला उत्पन्न करते, निंदा पापाला उत्पन्न करते. म्हणून मनुष्याने कधीही कुणाची निंदा करू नये. एक कबीर महाराजांचा दोहा आहे, बुरा देखे जो मैं चला बुरा न मिला कोय, अपना दिल खोजा तो मुझसे बुरा न मिला कोय. नाथ कबीर महाराज.